हाय फ्रेंड्स, तुम्हाला पण असे मी जे गळ्यामध्ये घातलेले आहेत अशा टाईपचे जर मंगळसूत्र पाहिजे असतील तर तुम्हाला मी जो ॲड्रेस मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ॲड्रेसवरती येऊन नक्की त्या ताईंच्या शॉपला व्हिजिट करा. तर हे जे मंगळसूत्र बघताय त्याचं काम एक नंबर आहे, खूप छान आहे मंगळसूत्र आणि हे छत्तीस इंचाचं मंगळसूत्र आहे. त्याची डिझाईन तुम्ही बघू शकता, खूप मस्त आहे, एकदम नाजूक आहे एकदम आणि घातल्यावरती पण खूप एकदम शोभेचं दिसतं एकदम. कुठे तुम्ही लग्नाला गेलात किंवा कुठे बाहेर बाहेर फिरायला गेलात, कुठे ट्रेडिशनल असेल कुठलं, तर त्याच्यासाठी जाऊ शकता तुम्ही असं मंगळसूत्र घालून. हे बघा, खूप छान काम केलेलं आहे. तशामध्येच इथे माशांचं पण एक आहे, मंग मासामध्ये हे बघा डिझाईन तुम्हाला दाखवते एकदा मी. कोळी लुक म्हणजे नऊवारी साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. हे बघा, ह्याची डिझाईन पण एक नंबर आहे, बघू शकता, खूप छान वाटतंय घातल्यावरती पण खूप मस्त दिसणार. म्हणजे एकच घातलं ना तर तुम्हाला दुसरं काय घालायची गरजच नाही, त्याच्यानेच तुम्ही तुम्हाला मस्त उठून दिसणार. हे बघा, एकदम भारी वाटतं एकदम घातल्यावर. तुम्हाला अशा टाईपचे जर मंगळसूत्र वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये घ्यायचे असतील तर तुम्ही ताईंच्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देतेच आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती पण देईन तुम्हाला, तुम्ही नक्की या.